श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वामी काय सांगत आहेत ते काय ऐकल्यानंतर इच्छा पूर्ण होईल आणि प्रार्थना ऐकल्या जातील. चला तर मग पाहूया काय आहेत आज तुमच्यासाठी स्वामी संदेश आणि स्वामी मार्गदर्शन. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बालका, जन्म तुम्ही तळमळीने प्रार्थना करता तेव्हा या क्षणी मी तुमची प्रार्थना ऐकतो आणि माझ्या दिव्यानुसार ब्रह्मांड कामाला लागतात. मग तुमच्या आयुष्यात जे घडतं माझी इच्छा म्हणून आणि स्वामी संकेताप्रमाणे कर्म करत राहायचं. हे बघा, यश निश्चित मिळेल. तुझ्या सध्याच्या परिस्थितीवर एकच पर्याय आहे. पुढील दिवस युनियाने पाहून जातील. प्रत्येक दिवस हे स वाक्य बोल, मी एक विजेता आहे, मी सगळ्यात चांगला आहे, मी कोणतंही काम करू शकतो. ईश्वर नेहमी तुझ्यासोबत आहे. दररोज माझा ध्यान संपत्तीत वाढ होत आहे. आजचा दिवस माझा आहे. बाळा, समस्या कितीही मोठी असू दे, प्रत्येक समस्येला उत्तर आहे. ही समज दृढ करून ती सहज सुटेल हा विश्वास दृढ करून कर्तव्यते स्वामी महाराज आहेत. स्वामी शक्ती आपल्या पाठीशी आहे हा विश्वास दृढ करून आपल्याला मात्र आपल्या वर्तमानातील कर्मावर लक्ष एकाग्रावं लागत आहे. आणि बिकट समस्या कशी तुटते हे फक्त ऐश्वर्याने बघायचं आहे. तुम्ही सेवा कर सेवा दर देत आहात, पण तुमचा प्रारंभ होत आहे. जोपर्यंत भूक संपत नाही तोपर्यंत इच्छा पूर्ण होणार नाही. आपले कर्म प्रामाणिक केलेले, कष्ट प्रामाणिक केलेले तर त्याचा पुण्य कधीच वाया जात नाही, कारण त्याचे फळ देणारे स्वामी आहेत आणि योग्य वेळ आल्यावर आपल्याला हक्काचं फळ नक्की मिळतंय. तुझी इच्छा कोणतीही मोठी असू दे, जर तुझ्या हृदयात स्वामी आहेत तर एक ना एक दिवस तुझी इच्छा पूर्ण होणारच. पण तुझ्या त्यांच्यावर अखंड विश्वास हवा. समोरचा चुकला तरी तू कधीच लागू नकोस, गोष्टींच्या जाळ्यात अडकू नकोस. उभा आहेस मी तुझ्या पाठीशी, काळजी करूच नकोस. बाळा, आहेस तू हे कधी विसरू नकोस. स्वतःच्या कर्मावर आणि प्रामाणिकपणावर विश्वास ठेव. योग्य वेळ आली की एवढे देईन तुला, मागायला काही होणार नाही. पाहता पाहता दिवस सरून जातील. तुझ्या कर्तृत्वाने दिशा झोकाळून जाते. उगाच मागील दिवसांची चिंता करू नकोस. पुढील दिवस योनियाने पाहून जातील. संकल्प कर, मी तुझ्या सोबत आहे. श्री स्वामी समर्थ.
व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ विस लिहायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.